आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आणि वर्षातील मोठ्या सणांमध्ये नवरात्र याचा समावेश होतो. नवरात्रामध्ये आपण देवी आईची खूप सेवा करत असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी, अखंड सौभाग्य मिळावे, त्याचबरोबर आपल्या पतीची प्रगती व्हावी, मुलाबाळांची प्रगती व्हावी आणि देवी आईने आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे असं प्रत्येकाला वाटत असतं. पण बघा, नवरात्र सुरू होण्याआधी काही वस्तू आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला नवरात्रामध्ये देवीची छान अशी सेवा करता येईल. तर देवीला अतिशय प्रिय असणाऱ्या काही वस्तू मी इथे सांगितलेल्या आहेत, त्यातील तुम्हाला जमतील त्या अवश्य आणण्याचा प्रयत्न करा. सगळ्याच आणा असं म्हणणार नाही, जेवढ्या तुम्हाला जमतील, जेवढ्या शक्य होतील, जेवढ्या घेणं शक्य आहे तेवढ्या तरी तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा. बघा, या वस्तू घरामध्ये असणं आणि आपण तशी सेवा करणं यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यास मदत होते. तर कुठल्या त्या वस्तू आहेत मी तुम्हाला एक एक करून सांगते. तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला या ज्या वस्तू आहेत त्यातील जमतील तेवढ्या आणायच्या आहेत, सेवाही करायची आहे. नवरात्राचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात. यामध्ये जर आपण पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने देवी आईची सेवा केली तर आपल्याला आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. सगळं काही देवी आई आपल्याला न बोलता देते. त्यामुळे बघा, आपल्याला ही सेवा करायची आहेत. यातील ज्या वस्तू आहेत त्या मी सांगते, अवश्य तुम्ही यातील ज्या वस्तू तुम्हाला आणू शकताय तुम्ही त्या आणण्याचा प्रयत्न करा. पहिली वस्तू म्हणजे देवी आईचा टाक. तुमची जी कुलदेवी असेल तिचा फोटो किंवा टाक किंवा एखादी मूर्ती तुम्ही आवर्जून घेऊन यायची आहे. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीची एखादी मूर्ती असणं, टाक असणं किंवा मग फोटो असणं एखादा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे असा फोटो, मूर्ती किंवा टाक तुम्ही आवर्जून घेऊन या. हे तुम्ही नवरात्राच्या आधी आणून ठेवा किंवा नवरात्रात आणलं तरी चालेल. आत्ता जरी तुम्ही आणलं पितृपक्षामध्ये, फक्त ते आणून ठेवा आणि सेवा जी आहे ती तुम्ही नंतर करू शकता. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे रांगोळीचे सात वारांचे छाप. सोमवारची, शनिवारची, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार म्हणजे सातही वारांचे तुम्हाला जे रांगोळीचे छाप आहेत ते घ्यायचे आहेत. प्रत्येक वाराची वेगवेगळी रांगोळी आहे, ती आपल्याला देवघरासमोर, आपल्या मुख्य दरवाजासमोर आवर्जून या नवरात्रामध्ये काढायची आहे. असे वेगवेगळे सात तुम्हाला वारांच्या रांगोळ्या असतात, त्याचे साचे मिळतात, तर असा पूर्ण सेटच मिळतो, तर तो तुम्ही घेऊन या अवश्य. बघा, आपल्या देवघरासमोर, आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर अशी रांगोळी काढल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट येण्यास मदत होते. जे आपण रांगोळी काढतोय आपल्या घरासमोर, देवघरासमोर, त्याचा देखील खूप इफेक्ट आपल्या घरावर होत असतो. त्यामुळे या नवरात्रीमध्ये ही सेवा चुकवू नका. अत्यंत साधी सोपी सेवा आहे पण खूप प्रभावी आहे.
नवरात्रामध्ये आपण देवघरासमोर, मुख्य दारासमोर आपल्या रांगोळी काढली पाहिजे आणि ही रांगोळी काढत असताना आपल्याला अशा प्रकारे ज्या त्या वाराची रांगोळी अवश्य काढायची आहे. तर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. प्रत्येकाच्या घरामध्ये, देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती ही असलीच पाहिजे. मग तुम्ही पितळेची घ्या, चांदीची घ्या, कुठल्याही धातूची घ्या किंवा मातीची घ्या तरीही चालेल, पण गाय वासराची मूर्ती आवर्जून घरी आणा तुम्ही आणि त्याचं पूजन आपल्याला नवरात्रीमध्ये आवर्जून करायचं आहे. ज्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असते त्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव सर्व काही नांदतं आणि माता लक्ष्मी तिथेच वास करते. तर ही तुम्ही समजा मोठी मूर्ती असेल गाय वासराची तर तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये तुमच्या पूजन करू शकता. आणि त्याचबरोबर एक पितळी गाय वासराची मूर्ती घेऊन तुम्ही तुमच्या तुळशीमध्ये पण ठेवली तरी चालेल. तर आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजेच काय, गाय वासराची मूर्ती तुम्हाला आणायची आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे समिधा. बघा, नवरात्रीच्या दिवसांमध्ये अष्टमीला, नवमीला आपल्याला होम करायचा आहे. घरच्या घरीच आपल्याला हा होम करायचा आहे. होम करत असताना अशा प्रकारे समिधा आपल्याला लागतात. म्हणजे काय तर नऊ झाडांचे त्यामध्ये काड्या असतात. तर या काड्या ज्या आहेत तर ते आपल्याला वापरायचे असतात होम करताना. त्यामध्ये शेणी वापरली जातात. त्यामुळे बघा, समिधा या खूप महत्त्वाच्या आहे. अष्टमीला, नवमीला आपल्याला घरच्या घरी होम करायचा असतो आणि नवरात्रीमध्ये असा होम केल्याने आपल्या घरामधली दारिद्र्यता, अलक्ष्मी सर्व काही दूर होते आणि आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद नेहमी आपल्यावरती राहतो. त्यामुळे अशा प्रकारे हे समिधांचं जे पॅकेट आहे ते आपल्याला आणायचं आहे. अगदी कमी किमतीमध्ये वीस पंचवीस रुपयामध्येच ते तुम्हाला मिळेल. तर ते तुम्ही आणून ठेवा, म्हणजे नवरात्रीमध्ये तुम्हाला असा होम करता येईल. आणि आधी नाही जमलं आणणं तर या वस्तू नवरात्रीमध्ये तरी आवर्जून आणा. यामध्ये तुम्ही बघू शकता वड, पिंपळ, औदुंबर, रुई, पळस, खैर, आघाडा, आंबा, सौंदड इत्यादी झाडांचे जे काड्या आहेत त्या यामध्ये असतात. त्यामुळे आपल्याला होम करताना ह्या समिधा वापरायच्या असतात. तर त्याचबरोबर समिधांबरोबर जर गाईच्या शेणी तुम्हाला मिळाल्या, आजकाल त्या विकत मिळतात धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये, तर शेणी देखील तुम्ही विकत आणायच्या आहेत. म्हणजे होम करताना आपल्याला शेणींचा वापर होतो. याचशिवाय आपल्याला होमकुंड पण आणायचं आहे. बघा, दरवर्षी नवरात्रीमध्ये अष्टमीला, नवमीला असा होम करणं घरामध्ये अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यासाठी असं जे होमकुंड मिळतं ते तुम्ही आणा. यावर्षी पैसे खर्च होतात पण एकदाच आणून ठेवा. म्हणजे फक्त नवरात्रीतच नाही तर पौर्णिमेला, अमावस्येला, काही खास तिथींना आपल्याला होम हा करता येतो. तर असं होमकुंड तुम्ही आणून ठेवा. जे भांड्यांचं दुकान आहे तिथे पण तुम्हाला मिळेल किंवा धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये हे कुंड तुम्हाला मिळून जाईल. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे पंचगव्य. पंचगव्य वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
अशी ही उटण्यासारखी पावडर मिळते, त्यामध्ये गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप या पाच पदार्थांपासून किंवा पाच ज्या वस्तू आहेत ज्या गायींपासून मिळतात तर त्यांचं हे पंचगव्य तयार केलं जातं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकून आपल्याला स्नान करायचं. या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये असं हे चिमूटभर पंचगव्य टाकायचं आणि मग स्नान करायचं. यामुळे नजरदोष म्हणा, आजारपण किंवा काही वाईट बाधा झालेल्या असतील तर त्या निघून जातात आणि घरामध्ये आपल्या एक चांगली ऊर्जा प्रवाहित राहते, सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते. हे पण तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळेल. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे शुद्ध गाईचं तूप. गाईचं तूप आपल्याला नवरात्रामध्ये आवर्जून वापरायचं आहे. तुम्ही जरी घट बसवत असाल किंवा नसाल तरी आपल्याला देवघरामध्ये आपल्या गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. यासाठी तुम्ही गाईचे तूप विकत आणा किंवा घरी तुम्ही गाईचं दूध घेऊन त्याचं तूप तयार करा आणि अशा तुपाचाच दिवा नवरात्रीमध्ये प्रज्वलित करा. असा हा गाईच्या तुपाचा दिवा नवरात्रीमध्ये प्रज्वलित केल्याने आपल्या घरामध्ये सर्व काही येतं, सुख समृद्धी भरभराट, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्यावर राहतो, आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर राहते. त्यामुळे बघा, शुद्ध गाईचं तूप आवर्जून आणा आणि त्याचाच दिवा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या ज्या आहेत सर्वांना माहीत आहे, देवी आईला अतिशय प्रसन्न करतात, अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या पिवळ्या कवड्या तुम्ही घ्या, पाच किंवा सात अशा घ्या आणि त्या देवघरामध्ये तुमच्या पूजन करा. नवरात्रीमध्ये तुम्ही याचं पूजन करायचं आहे. असं केल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षली जाते, खेचली जाते आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. आता पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे कवड्यांचे तोरण. तर अशा प्रकारचे कवड्यांचे तोरण आवर्जून तुम्ही नवरात्रामध्ये आणा किंवा आधी आणून ठेवा आणि हे तोरण जे आहे ते मुख्य प्रवेशद्वाराला आपल्या लावायचं आहे. यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी खेचली जाते आणि आपल्या घरासाठी हे अत्यंत शुभ समजलं जातं. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. अशी तुम्ही गजलक्ष्मी आणा, दोन अशा गजलक्ष्मी आणायच्यात, या तुम्हाला देवघरामध्ये त्यांचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे चांदीची पावलं. बघा, बाजारामध्ये प्लास्टिकची पण पावलं येतात चांदीची, पण ती न घेता तुम्ही थोडेसे पैसे खर्च करून अशी चांदीची पावलं घेऊन या आणि तुमच्या उंबरठ्याला ती लावा. बघा, आपल्या उंबरठ्यावरती अशी चांदीची लक्ष्मीची पावलं असणं खूप शुभ असतं आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे त्यामुळे आकर्षित होते.
पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तांब्या भांडं. अशा प्रकारे चांदीचं किंवा तांब्याचं हे भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी भरून आपल्याला रोज हे देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि रोज याच्यातील पाणी आपल्याला बदलायचं आहे. रोज नवीन पाणी यामध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे तांब्या भांडं आपल्या देवघरामध्ये असल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत नाही, नेहमी सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. पुढची वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. अशा प्रकारे बघा, श्रीयंत्र आपल्याला न विसरता या नवरात्रीच्या आधी किंवा नवरात्रामध्ये आणायचं आहे आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये रोज या श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चनची सेवा न विसरता करायची आहे. महिलांनी अशा प्रकारे ही सेवा केल्यामुळे घरामध्ये कशाची कमतरता राहत नाही, सुख समृद्धी भरभराट सर्व काही त्या घरामध्ये येतं. त्यामुळे बघा, महिलांनी ही सेवा चुकवू नका. श्रीयंत्र तुम्ही आणा, स्वामींच्या केंद्रामधून आणा किंवा धार्मिक साहित्याच्या दुकानातून आणा, पण आणा. यामुळे घरामध्ये जे दारिद्र्य गरिबी असते ती नष्ट होते आणि घरामध्ये आपल्या ऐश्वर नांदतं, माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण श्रीयंत्र घरामध्ये असल्याने माता लक्ष्मी, भगवान विष्णू त्या घरामध्ये वास करतात आणि जी महिला ही सेवा करते कुंकुमार्चनची, तिला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर त्या घरामध्ये काहीच कमतरता नसते किंवा कशाचीच कमी पडत नाही. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तांब्याचा कलश. बघा, तुमच्या देवघरामध्ये जर मंगल कलशाची स्थापना तुम्ही केलेली नसेल तर आवर्जून तांब्याचा कलश आणा आणि असा हा मंगल कलश तुम्हाला नवरात्रीमध्ये स्थापन करायचा आहे. भले तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, पण मंगल कलश हा आपल्या देवघरामध्ये वरच्या पायरीवरती आपल्याला ठेवायचा आहे. पुढची वस्तू आहे ती म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचं हे पुस्तक. हे पुस्तक आवर्जून आणा महिलांनी आणि याचे जे पाठ आहेत ते आपल्याला पठण करायचे आहेत किंवा दुर्गा सप्तशतीचं आपल्याला काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. याच्यातले अध्याय जे आहेत ते आपल्याला रोज वाचायचे आहेत. ही सेवा अतिशय उच्च कोटीची समजली जाते. देवी आईची ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. महिलांनी ही सेवा चुकवू नका, आवर्जून हे पुस्तक जे आहे ते घेऊन या. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. हे बघा, कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळांच्या बियांची माळ. रोज आपल्याला देवीला एक कमळ अर्पण करणं शक्य नाही, त्यामुळे बघा आपल्याला अशा प्रकारे कमळगट्ट्याची माळ आणायची आहे आणि नवरात्रीमध्ये रोज आपल्याला या कमळगट्ट्याच्या माळेवरती सेवा करायची आहे भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची. आणि अशी ही कमळगट्ट्याची माळ आपल्याला श्रीयंत्राभोवती ठेवायची आहे. देवघरामध्ये तिचं पूजन करायचं आहे. श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ आणणं खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
तर पुढची वस्तू आहे ती म्हणजे भीमसेनी कापूर. यापूर्वी तुम्ही कधीच भीमसेनी कापूर वापरलेला नसेल तर आवर्जून नवरात्र सुरू होण्यापूर्वी असा हा भीमसेनी कापूर आणून ठेवा आणि नवरात्रीमध्ये आपल्याला तो रोज संध्याकाळी सकाळी देवघरामध्ये जाळायचा आहे, मुख्य प्रवेशद्वारासमोर जाळायचा आहे. तर बघा, हा कापूर खूप महत्त्वाचा आहे, साध्या कापरापेक्षा खूप जास्त प्रभावी आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. आपल्याला नवरात्रीमध्ये रोज संध्याकाळी आपल्या कुलदेवीसमोर कापूर आणि लवंग हा आवर्जून जाळायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते, आपल्यावर कुलदेवीचा आशीर्वाद राहतो. त्यामुळे बघा, लवंग जे आहे नवीन पुडा तुम्ही आणून ठेवा, वापरलेले आधीचे जुने लवंग वापरू नका. आता मी तुम्हाला आधी सांगितलं की सात वारांच्या रांगोळीचे साचे असतात, सेट असतो, तो आणायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला तेहतीस गोपद्म असलेली रांगोळीचा जो साचा आहे तोही आवर्जून आणायचा आहे. हा साचा नाही मिळाला तुम्हाला तर या नवरात्रीमध्ये नऊ दिवस तरी तुम्हाला अशा प्रकारे तेहतीस गोपद्म काढायचेच आहेत. अत्यंत ही प्रभावी सेवा आहे. आणि असं हे गोपद्म काढल्यानंतर हळद कुंकू वाहून तिथे तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. बघा, मी मगाशी सांगितलं की गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तेहतीस गोपद्म काढून त्याचबरोबर ज्या त्या वाराची रांगोळी काढून तिथे गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून प्रज्वलित करा. अत्यंत ते शुभ फलदायी ठरतं आपल्या घरासाठी. तुम्ही याआधी कधीच ही सेवा केलेली नसेल तर आवर्जून या नवरात्रीमध्ये असे हे तेहतीस गोपद्म तुम्ही काढा किंवा असा रांगोळीचा साचा आणून नऊ दिवस तरी ही सेवा आवर्जून करा. बघा, याच्यातील जमतील तेवढ्या सेवा तुम्ही करा, तुमच्यावर नक्कीच कुलदेवीचा आशीर्वाद हा राहणार आहे. या ज्या सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्यातील जमतील तेवढ्या तरी तुम्ही वस्तू आणण्याचा प्रयत्न करा आणि अशा प्रकारे त्यावरती सेवा करा. बघा, आपल्याला भरभरून आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. जमेल तेवढी साधी सोपी का होईना पण सेवा ही करायची आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नवरात्रीच्या आधी आपल्याला कुठल्या वस्तू आणायच्यात, नवरात्रीमध्ये काय काय सेवा करण्यासाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागतात हे सर्वांना कळेल.